अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या घरामध्ये कोणतेच प्रश्न सुटत नाही, खूप अडचणी येत आहे, सगळ्या कार्यामध्ये अडचणी येत आहेत, आपलं व्यापार वृद्धीमध्ये अडथळे आहेत, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे आहेत, घरामध्ये मनासारखं काही घडत नाही, एक करतो दुसरंच होतं आणि कर्जबाजारी वाढत गेलेली आहे, मुलांच्या लग्नाचं लग्नामध्ये अडथळे येत आहेत, शिक्षणामध्ये अडथळे येत आहेत, ह्या सगळ्या काही समस्या आहेत. तर ह्या सगळ्या समस्या कशामुळे जाणवतात आणि आपण काय करतो की ह्या समस्या आपल्याला लागलेली आहे, मग कोणी शेजारी पाहतो की कोणत्या देवाची सेवा करत आहेत तर आपण तेच पाहतो आणि तेच करायला बघतो. तर हे सगळं चुकीचं आहे. जे काही आपल्याला सेवा करायची आहे, ह्या सगळ्या समस्या आपल्याला जाणवत असेल तर आपण अगोदर आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत, सगळ्यांच्या परिवारामध्ये एक कुलदेवी आणि एक कुलदैवत हे असतेच असते. तर आपलं कोणतं कुलदैवत आहे आणि कोणती कुलदेवी आहे हे आधी आपल्याला समजून घ्यायचं आहे. असं नाही की आपली एक कुलदेवी आहे, समजा आता तुमची तुळजापूरची कुलदेवी आहे तर तुम्ही कोल्हापूरच्या देवीचं किंवा तुम्ही रेणुका मातेचं सेवा केली तर आपल्याला मनासारखं फळ भेटणार नाही. जसं आपल्या आईला सोडून मावशीची सेवा केल्यासारखं असं होतं. म्हणून आपल्याला आपल्या मनासारखं घडण्यासाठी, आपल्या कार्यातले सगळे कार्य पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनासारखं सगळं होण्यासाठी आणि आपल्या जीवनातले जे काही प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी फक्त आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा म्हणजे काय, आपल्याला जास्त खर्च लागणार नाही ना आपल्याला काही जास्त वेळ लागणार नाही. जर समजा आता तुमची कुलदेवी कोणती आहे ती कुलदेवी समजून घ्या आणि तुम्ही त्या कुलदेवीचं वार समजून घ्या. जसं आता तुळजापूरची देवी आहे तर तुळजापूरच्या देवीचं वार आहे मंगळवार, अष्टमी, ह्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची पूजा करत असतो. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कुलदेवीची आपल्या घरी टाक किंवा फोटो असायलाच पाहिजे. तुम्ही दुसऱ्या देवांची सेवा करा किंवा नका करू, पण आपल्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेवी आणि कुलदैवत ह्याचा टाक असायलाच पाहिजे. जर नसेल तर तुम्ही ते आवर्जून घ्या. तुमच्या जीवनामध्ये काही अडथळे येत असेल तर कुलदेवी आणि कुलदेवाचं टाक किंवा फोटो ते तुमच्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे, ते घ्या. आणि मग तुम्ही मंगळवारी काय करा, संकल्प करा. म्हणजे संकल्प म्हणजे नवस, नवसच समजा आता देवीला आपण नवस करतोय, संकल्प करा की तुमच्या जीवनामध्ये काय अडथळे आहेत ते देवीला सांगा, देवीला नवस बोला की तुम्ही अकरा मंगळवारचं व्रत करत आहात किंवा तुम्ही एकवीस मंगळवारचं व्रत म्हणजे उपास करत आहात किंवा तुम्ही एकावन्न एकशे आठ जी इच्छाशक्ती तुमच्या नुसार किंवा तुम्ही अखंड मंगळवारचा उपवास करतो, देवीला कुलदेवीला नवस बोला, सांगा आणि माझ्या जीवनातले जे काही प्रश्न आहेत, आई भगवती कुलदेवी माता माझे सगळे प्रश्न सुटावं आणि मी तु तुमचं अखंड उपवास किंवा जेवढे तुम्हाला करायचे आहेत तेवढे कुलदेवीला सांगा, नवस बोला आणि कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करा, श्रीसुक्त म्हणून अभिषेक करा. नाहीतर मग तुम्ही तुमच्या कुलदेवीचं मंत्र कोणतं आहे, जसं आता तुळजाभवानी देवीचं मंत्र आहे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते, किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय इच्छे ह्या मंत्रानं तुम्ही देवीच्या टाकावर अभिषेक करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा सगळ्या देवीच्या टाकावर अभिषेक मंत्र म्हणून अभिषेक केलं तर चालते, कारण का हे सगळ्या देवीचे न सगळ्या देवीचे मूळ मंत्र आहेच ह्या मंत्रामध्ये. म्हणून हे मंत्र म्हणून जरी आपण अभिषेक केला तरीही पण चालेल किंवा श्री श्रीसुक्त म्हणून अभिषेक केला तरी पण चालेल. मग कुलदेवीची कुलदेवीची अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ टाक किंवा फोटो पुसून घ्यायचा आहे. जर फोटो असेल तर तुम्ही फक्त पाणी फोटोला पाणी शिपडा आणि श्रीसुक्त म्हणा एक वेळेस किंवा सोळा वेळेस. मंत्र म्हणत असाल तर तुम्ही एकशे आठ वेळेस म्हणा आणि थोडं थोडं पाणी शिपडून फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि मग पुसून घेऊन टाकाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू त्या टाकाला लावून जागच्या जागी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. धूपदीप वाळायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि देवीची आर नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आणि आवर्जून देवीला त्या दिवशी खीरा खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि देवीला विडा विडा म्हणजे तांबूळ विडा अर्पण करायचा आहे. देवीला अत्यंत प्रिय आहे. तांबूळ विडा कसं बनवायचं आहे, दोन आपल्या वेल दोड्याचे पानं घ्यायचे आहेत आणि देठं देवीकडे करून ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला दोन विलायची, दोन लवंगा, थोडीशी सुपारी, सोप हे तिथं त्या विड्यावरती अर्पण करायचे आहेत. आणि मग त्या विड्याला पाणी तीन वेळेस आर फिरून देवीला त्यांनी विडा अर्पण करायचा आहे. देवीला अत्यंत प्रिय हा विडा आहे. आपली लवकर मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीला विडा दररोज जर अर्पण केला तर खूप अतिउत्तम. जर दररोज तर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मंगळवारी अष्टमीला देवीला आवर्जून हा तांबूळ विडा अर्पण करा. आणि दुसऱ्या दिवशी ते वि विडा घ्यायचा आहे, आपण प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचा आहे आणि दुसरा विडा देवीला अर्पण करायचा आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेला आपल्या देवी देवीची आपल्या घराच्या घरीच ओटी भरायची आहे. तुम्हाला तर माहिती आहे ओटी कशी भरावी. देवीला एक खण साडी, खण घ्या किंवा साडी घ्या, खण घेतलं तरी पण चालेल. आणि एक नारळ घ्यायचा आहे, अकरा रुपये दक्षिणा घ्यायचा आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि फुलं, देव ओटीचे सामान आणि एखादी वेणी ठेवू शकता एवढे आणि तांबूळ विडा हे घेऊन देवीला आपल्या घरच्या घरी जसं आपण मंदिरात जाऊन ब ओटी भरतो, शक्य असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन भरू शकता, शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी ही ओटी देवीची तुम्हाला भरायची आहे. तर ही ओटी तुम्ही दर पौर्णिमेला आवर्जून भरा. आपल्या कुलदेवीची सेवा अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे आणि कुलदेवीची सेवा हे घरच्या महिलांनी करायची असते. म्हणजे महिला ही स्त्री घरची लक्ष्मी असते, म्हणून कुलदेवीची सेवा हे घरच्या महिलांनी करायची असते. समजा आता घरामध्ये अशी महिला नसेल तर पुरुषांनी केलं तरी पण चालेल, काही अडचण नाही. आणि <clears throat> आपल्याला व्रत उपवास, मंगळवारचा उपवास आवर्जून करायचा आहे. समजा आता आपल्याला पिरियड आले तरी त्या उपवास आपल्या जर तुम्ही संकल्प करून व्रत करत असाल तर तो पिरियड आलेलं ते आपल्याला मोजण्यात ये मोजता येणार नाही आणि उपवास घ धरू शकता, पण आपल्याला आपल्या म मोजनामध्ये ते गाळून टाकायचं आहे आणि पुढचं अजून कंटिन्यू आपल्याला आपले जेवढे संकल्प करून नवस बोलून आपण उपवास करत आहात ते आपल्याला व्रत पूर्ण करायचे आहेत. आणि वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवीचं मानसन्मान करून यायचं आहे. मानसन्मान म्हणजे कुलदेवीला जे काही सामान सन्मान सामान असतं, वटीचं सामान सगळं, पाळणा खेळणा, वेणी, तांबूळ विडा, वटीचे जेवढे काही स सामान आहे ते सगळं देवीला नैवेद्य घेऊन जाऊन अर्पण करून देवीचं मानसन्मान करून यायचं आहे. वर्षातून एकदा तरी आपण आवर्जून आपल्या कुलदेवीच्या मूळपीठावर जाऊन यायचं आहे. किंवा आपल्या घरामध्ये काही चांगले कार्य जर घडले तरीही कुलदेवीला जाऊन आपण मानसन्मान करून देवीला आपल्या घरामध्ये काही चांगले कार्य झाले म्हणून सांगून यायचं असतं. तर तुम्ही ही काहीच खर्च न करता आपल्याला ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. इकडच्या तिकडच्या सेवा न करता तुम्ही आपल्याच कुलदेवीची सेवा मनाभावे करा. तुमचे कोणतेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत. नव्याण्णव पर्सेंट तुमचे प्रश्न ह्या सेवेने सुटत असतात. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा. कुलदेवीविषयी माहिती तुम्हाला शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर कुलदेवीला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे सगळ्यांना हा माहिती समजेल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.